स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं अवघा महाराष्ट्र हादरला. सगळ्याच स्तरातून या घटनेबाबत निषेध व्यक्त झाला. घटना घडल्यावर त्या नराधमाचा शोध घेण्यासाठी तेरा पथकं रवाना झाली. ड्रोनद्वारे शोध घेतला गेला. त्याच्यावर एक लाखाचं बक्षीस जाहीर करावं लागलं आणि अखेर दत्तात्रय गाडे याच्या मुसक्या आवळल्या गेल्या. आता त्या नराधमाला व्हायची ती शिक्षा होईलच. थोडे दिवस स्वारगेट बसस्थानकावर पोलिसांची वर्दळ असेल, प्रशासन जागरूक असेल, मीडिया देखील पुढचे काही दिवस हा विषय लावून धरेल. मात्र एकूणच व्यवस्थेला लागलेला जो मूळ आजार आहे त्याचं पुढे काय होईल, त्यावर काय उपाययोजना होतील? कारण नुसते कायदे करून कधीच गुन्हे थांबले नाहीत. का पुन्हा एकदा स्वारगेट सारखीच घटना घडल्यावरच व्यवस्थेला, सरकारला जाग येईल? असे असंख्य प्रश्न सध्या सामान्यांच्या मनात आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तात्पुरती मलमपट्टी म्हणून बसस्थानकांचं सुरक्षा लेखापरीक्षण करा असा आदेश दिला. महाराष्ट्रातील सगळ्याच बसस्थानकांचा, आगारांचं या निमित्तानं सुरक्षा लेखापरीक्षण होणार असल्याचं कळतंय. मात्र ही जाग केव्हा आली तर एक वाईट अशी घटना घडल्यावर. जर हे सगळं ऑडिट आधीच झालं असतं तर स्वारगेटची घटना टळली असती का? व्यवस्थेच्या याच दृष्टिकोनाबद्दल आज याच व्हिडिओतून बोलूयात. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. तीन दशकांपूर्वी राज्यातील सर्वसामान्य जनतेची जीवनवाहिनी लालपरी असणारी एस टी गेल्या काही वर्षात त्या एस टीला घरघर लागली. काळाची पावलं ओळखून अपेक्षित बदल अथवा सुधारणा केल्या गेल्या नाही तर संबंधित सेवेचा कसा बट्ट्याबोळ उडतो याचं ठळक उदाहरण म्हणजे एस टी अर्थात परिवहन महामंडळ. कधीकाळी प्रत्येकाच्या आयुष्यातला अविभाज्य भाग असणारी एस टी म्हणजे ती व्यवस्था आज संपूर्णपणे मोडकळीस आली आहे. राज्य परिवहन महामंडळाचं म्हणजेच एस टीचं ब्रीदवाक्य प्रवाशांच्या सेवेसाठी असं आहे, परंतु बसच्या तुटलेल्या काचा, फाटलेलं सीट, पावसाळ्याच्या दिवसात गळणारं छप्पर, अक्षरशः एस टीचा दरवाजा देखील दोऱ्यांनी बांधायची आलेली ही वेळ, हे सगळं पाहता प्रवाशांच्या सेवेसाठी नाही तर प्रवाशांची हाडं खिळखिळी करण्यासाठी अशी ही एस टी सेवा आहे. स्थानकांचं तर बोलायलाच नको. पुण्यासारख्या शहरातील मध्यवर्ती भागातलं असणारं स्वारगेट बसस्थानक जे या अत्याचारामुळे सध्या चर्चेत आहे, साधी त्याचं जरी उदाहरण आपण घेतलं तर इतर ग्रामीण भागातील, मग ते मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भ असो किंवा कोकण असो, इथल्या ग्रामीण भागातील स्थानकांची काय अवस्था असेल याची कल्पनाही करवत नाही.
स्वारगेट बस स्थानक शहराच्या मध्यवर्ती असणारं हे बसस्थानक. आजूबाजूच्या शहरामधून किंवा ग्रामीण भागातून तरुण तरुणी शिक्षणासाठी, काही क्लासेससाठी पुण्यात येतात. त्यांच्यासाठीचं हे मध्यवर्ती स्थानक. साधारणतः दररोज या बसस्थानकातून एकवीसशे बस महाराष्ट्रभर धावतात. साधारणतः लाखभर प्रवासी या स्थानकातून प्रवास करतात असा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याबाबत बोलायचं झालं तर सातशे नव्याण्णव बसेस पुणे जिल्ह्यात ये जाय करतात. यामध्ये साधारणतः पुणे जिल्ह्यात पस्तीस हजार प्रवासी ये जाय करतात. बसस्थानकासारख्या सार्वजनिक ठिकाणी कुठेही महिलांच्या सुरक्षिततेची महामंडळानं काळजी घेतली नाही. लाखभर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी केवळ अठरा सीसीटीव्ही कॅमेरे, त्यातलेही किती काम करतात हे माहिती नाही. यंत्रणेनं हे कॅमेरे बसवलेत. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षा व्यवस्था महत्त्वाची असते. सुरक्षा व्यवस्थेचं काम एका खाजगी एजन्सीला दिलंय, मात्र हे सुरक्षा रक्षक स्वतःचीच मनमानी करतात असंच चित्र आहे. मुख्य म्हणजे बसस्थानकाच्या परिसरात चार ते पाच भंगार अवस्थेत असणाऱ्या गेल्या सात वर्षापासून काही गाड्या तिथं धूळखात पडून आहेत. तिथं रात्रीच्या वेळी अनेक गैरप्रकार घडतात. स्वारगेट अत्याचार प्रकरण झाल्यानंतर माध्यमांनी तिथली दुरवस्था कॅमेऱ्यात दाखवली. निरोध, दारूच्या बाटल्या, कचरा असं सगळंच गेले कित्येक वर्ष तिथे पडलंय. मात्र यंत्रणा यावर काहीच बोलत नाही. पुण्यासारख्या शहरातील मध्यवर्ती भागात असणाऱ्या स्वारगेट बस स्थानकाची ही जर अवस्था असेल तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या बस स्थानकांची अवस्था काय असेल याबाबत न बोललेलं बरं. स्वारगेटची घटना घडल्यानंतर यंत्रणेला जाग आली. मी म्हणेल गंज लागलेल्या यंत्रणेला जाग आली आणि परिवहन मंत्र्यांनी सुरक्षा लेखापरीक्षणाचे आदेश दिले. महिलांच्या सुरक्षेसाठी अनेक सूचना दिल्या, मात्र हे सगळं घटना घडल्यावर झालं. यंत्रणेला जाग येण्यासाठी स्वारगेट सारख्या घटना घडाव्याच लागतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.